2 वाजेच्या सुमारास टाइम झालेला आहे. बदलापूर विभागामध्ये आहोत आपण आता, नगरपालिकेच्या अगदी समोर बदलापूर पूर्वमध्ये. आणि मतदान जे आहे किती टक्क्यांनी झालेलं आहे ते आपण आता विचारणार आहोत इथल्या प्रभागामध्ये. त्याचबरोबर तुम्ही जर मतदान केलेलं नसेल तर नक्की मतदान करा. विधानसभा 2024 हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे मतदानाचा. तुमचं मतदान हे खूप महत्त्वाचं असणार आहे. तर नमस्कार सर, किती टक्क्यांनी आतापर्यंत मतदान झालेलं आहे?
नमस्कार. आतापर्यंत 40%च्या आसपास मतदान झालेलं आहे आणि विभागातील सर्व यांना नागरिकांना विनंती करत आहोत की जास्तीत जास्त मतदान करा, कारण आपल्याला 5 वाजेपर्यंत 6 वाजेपर्यंत जो टाईम दिलेला आहे त्याच्यात आपल्याला मतदान करायचं आहे.
काय वाटतं सर, किती टक्के मतदान होण्याची शक्यता आहे 5-5:30 वाजेपर्यंत?
अजून 20 किंवा 30% मतदान जास्त होईल माझ्या मते, पण शक्यतो आपण यावर भर देत आहोत का जास्तीत जास्त मतदान व्हावं.
आणि महिलांची उपस्थिती कशी वाटते यावेळेस मतदान?
एकदम व्यवस्थित सुंदर अशी महिलांची उपस्थिती आहे बऱ्यापैकी आणि वातावरण पण व्यवस्थित आहे.
जर आपण बघितलं तर मागच्या काही वर्षांच्या तुलनेमध्ये यावर्षी आपलं जे मतदान आहे महिला आणि नवीन जी तरुण पिढी आहे आपली त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्यांचा जास्तीत जास्त प्रतिसाद दिसून येत आहे. तुम्ही सुद्धा मतदान करा, घरातून बाहेर पडा. परिपूर्ण अशी व्यवस्था ठिकठिकाणी करण्यात आलेली आहे मतदारांसाठी. तर यंदाच्या वर्षी तुमचा आवडता नेता निवडून द्यायचा असेल तर 100% मतदान आपल्याला बदलापूरमध्ये घडवून आणायचं आहे. बदलापूरमध्ये आहोत आपण, पूर्व विभागामध्ये. काही संदेश द्याल?
संदेश असे, भरघोस मतदान करा आणि आपल्या आवडत्या उमेदवाराला निवडून द्या.
तर तुम्ही सुद्धा मतदान करा आणि बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण किती टक्के मतदान झालेलं आहे हे तुम्हाला दाखवणार आहोत. धन्यवाद.